भंगार साहित्य घेऊन फरार झालेल्या आरोपीला मध्यप्रदेशातून अटक करण्यात आली आहे. अनिस युसुफ अली असे आरोपीचे नाव आहे. आरोपीकडून एकूण अठरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक पंचवीस जुलैला राहुल लोहा कॅम्प ट्रेडर्स, खेडमक्ता, ब्रह्मपुरी येथील अकरा हजार चारशे नव्वद किलोग्रॅम भंगार साहित्य ट्रकद्वारे जालना येथे पाठविण्यात आले. परंतु ट्रक चालकाने सदर भंगार साहित्य जालनाला न पोहोचविता फिर्यादीच्या मालाचा अपहार केला. फिर्यादीच्या तक्रारीवरून ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन येथे आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. ब्रह्मपुरी पोलिसांनी सदर गुन्ह्यातील ट्रक चालक याचं नाव व पत्ता काढून आरोपी अनिस युसुफ अली यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून अपहार केलेल्या मालातील नऊ टन भंगार साहित्य व गुन्ह्यात वापरलेला ट्रक असा एकूण अठरा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई ब्रह्मपुरी पोलिसांनी केली.